आज देशभरात सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा होत असतानाच नाशिकमध्ये प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यातील भाषणात मंत्री गिरीश महाजन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव न घेतल्याने एका महिला कर्मचाऱ्याने त्यांना थेट जाब विचारला आहे. या प्रकारामुळे काही काळ गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. गिरीश महाजन यांना जाब विचारणाऱ्या या महिला कर्मचाऱ्याचे नाव माधवी जाधव असून त्या वन विभागात कार्यरत आहेत. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सस्पेंड केलं तरी चालेल, पण माफी मागणार नाही, असा थेट इशारा माधवी जाधव यांनी दिला आहे.
मग बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघाले. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी. मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूचे गाड्या उपसी, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसून येणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे. बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली. मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही? नाही मॅडम, एकतर मी त्यांना रिक्वेस्ट करायला जाणार होती की झाडं तोडू नका.
BPN ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.